ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस आज पैठण शहरातील बस स्थानक चौकामध्ये दुग्धाभिषेक करण्यात आलाय. पाहुयात. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पैठण, धनगर समाज बांधव आणि सर्व ओबीसी भटक्या विमुक्त समाजाच्या वतीनं ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस दुग्ध अभिषेक केला. यावेळी विविध घोषणाबाजी देखील करण्यात आल्या. यावेळी प्रकाश दिलवाले, अमोल तुपे, आकाश रावस, देविदास सोनवणे, सुनील कातबने, सुमित करकसे, जगदीश वीर, कृष्णा गाढे, सुनील कातबणे, विष्णू नाचण, सचिन जाधव यांच्यासह सकल ओबीसी समाज, धनगर समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. Gautam Bankar, M C N news, Paithan.